Snow Music Studio.
राजीनामा दिला होता असं अजितदादांनी सांगितलं. ते धनंजय मुंडेंनाच तुम्ही विचारा, असं थेट अजितदादा सांगितलं.
याच्यामध्ये एकच मला सांगायचं आहे की बीड प्रकरणामध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या दुर्दैवी आहेत. याच्यामध्ये आपण खोलात गेलो तर सूर्यवंशी परिवार व देशमुख परिवार यांची अपेक्षा होती की त्यांच्या परिवाराला न्याय दिला गेला पाहिजे, पण सरकारने फक्त काय दिलं तर फक्त आश्वासनं दिली, आम्ही हे करू ते करू, पण सरकारकडनं त्या बाबतीत कुठेही काही झालं नाही. याच्यातच आपण बघितलं तर भाजपचेच एक आमदार विविध ठिकाणी आंदोलनं जिथं होत होती, मोठ्या सभा, सामाजिक सभा ज्या घेतल्या जात होत्या तिथं ते मोठे मोठे भाषणं करत होते. याच्यातून जर आपण बघितलं तर कुठंतरी भाजपकडनं मुद्दामून त्यांना पुढं केलं जात होतं का आणि कशासाठी केलं जात होतं, तर मग कुठं तरी अजून एक एखादा त्या समाजाचा जो सामाजिक कार्यकर्ता